हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आहे 10 मार्च, माझ्या लहान भावाचा वाढदिवस, म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे तो, माझ्या पाठचा. आणि इथे आम्ही आईकडे पोचलो होतो, घरी जवळच राहते, लांब नाही राहत. आणि इथे हर्षची मस्ती सुरू होती. इथे लहान भाऊ बसला होता, माझे मिस्टर बसले होते. आणि उत्सवमूर्ती म्हणजेच बर्थडे बॉय अजून आले नव्हते, तो उशिरा येतो 9:15 9:30पर्यंत. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती बघू शकता, कशी मस्ती करतोय आजी आजोबांसोबत. आणि खूप मस्ती केली त्याने, खूप एन्जॉय केलं. आधी लाजत होता, नंतर मग मस्ती करायला लागला.
खेळतोय, लय दिवस भेटलो नाही आहे ना, मारतोय. ते ना आलं ना आलो तुम्ही पप्पा म्हणून लवकर आलो आज, म्हणून लवकर आलेस मी.
बरेच दिवस भेटले नाही बाबा. आता मी खेळतो. आजी काय रोज येतो आम्ही.
मी 5 वाजता आलो, म्हणून तू आलेस म्हणून बरं आहे.
हो या.
खेळणार ना जरा खेळणार.
सोड त्याला, सोड.
बाबा बाबा.
झोपलं बाबा पण ना. आता चादर घेऊनच जाय.
जा घेऊन.
हो, इकडे बघा.
किचन, किचन,
किचन चाललंय घेऊन.
किचन. आता त्याला फिरायला भेटलं. किचन बंद असतो ना तिकडे.
थांबा, बघूया जातोय काय. लागेल पिया बघ. थांब, बघते तो.
आले दीदी.
जावा जावा. कुठे? किचन मध्ये ना?
अबू ये, चल ये, ये इकडे ये ये.
उत्सव मूर्ती आलेले आहेत, बर्थडे बॉय.
अरे तोंड तर धुऊ दे मला.
आणि नंतर बर्थडे बॉय फ्रेश झाला. त्यानंतर आम्ही केक कट करायला घेतला. आणि इथे आई आधी औक्षण करून घेते, त्यानंतर मी औक्षण केलं आणि असंच छोटंसं सेलिब्रेशन केलं. ॲक्च्युली खूप स्पेशल आहे. लहान होतो ना तेव्हाची गोष्ट आठवते. आमचं अजिबात पटायचं नाही एकमेकांचं. तो खूप मारायचा, आम्ही दोघं एकमेकांना खूप मारायचो, खूप मार खाल्ला दोघांनी एकमेकांचा. पण जेव्हापासून लग्न झालं ना माझं, तेव्हापासून तो म्हणजे खूप हे जीव लावायला लागला, त्याला कळायला लागला ना, तो मोठा झाला. तेव्हा कसा लहान होता, पण तो नेहमी असं बोलायचा, हो तुम्ही दीदीला सगळं हे करून द्या, घेऊन देता, मला काही देत नाही वगैरे. असतं असं कोणाकोणाच्या अशा आठवणी आहेत, प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि खूप अशी म्हणजे भेटल्यावरती भांडणं सुरू असतात, तू तू मेमे असते, म्हणजे लहान सहान भांडणं, अशी काही मोठी सिरियस अशी भांडणं नाही, मस्करीमध्ये एकमेकांची टिंगळ उडवणार, चिडवणार आणि मारणार असं मस्तीमध्ये. आणि लहानपणीच्या आठवणी असतात, म्हणजे कधी पण आम्ही भेटलो ना की लहानपणीच्या आठवणी अशा जाग्या होतात. तर इथे चाललं होतं केक कट करायचं वगैरे, इथे औक्षण वगैरे झालं, त्यानंतर केक कट केला, फोटोज वगैरे काढले आम्ही सगळ्यांनी. आणि <laughs> कॅन्डल पप्पाला धरायला दिलेली, पप्पांनी बघा कशी धरली आहे कॅन्डल, <laughs> एकदम सरळ धरली. <laughs> आणि खूप मस्ती केली. थोडाच वेळ थांबलो होतो, जास्त नाही थांबलो, कारण पाणी वगैरे भरायचं होतं, घरात येऊन कामं होती, आवरावर करायची होती. हर्षचे कपडे बाहेर वाळत ठेवा होते, ते काढायचे होते. त्यानंतर मस्त असं केक कट झाल्यानंतर एकमेकांना भरवण्यात आला आणि अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं, birthday celebration केलं. आणि इथे भाचासुद्धा, लाडका भाचा, खूप जीव लावत, म्हणजे खूप जीव आहे दोन्ही मामांचा भाच्यावरती. ॲक्च्युली खूप वर्षांनी झालं आहे ना, म्हणून.
हा आहे आमचा कॅमेरामॅन. ए कॅमेरामॅन. आणि ते केक कट करून झालेला आहे.
ती चड्डी टाईट होते ना जरा.
चला, कसा वाटतंय उत्सव मूर्ती?
मस्त, केक पण भारी आणलं.
मी नाही गेली, भाऊजी गेले. पण काय बनवलेस?
डाळ भात भाजी.
कसली भाजी?
चपाती फ्लावरची.
मटर फ्लावर.
भाजी दाखव.
मटर फ्लावर.
मस्त चमचमीत भाजी. इथे आहे वरण, चपात्या आणि भात.
केक कट झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि इथे मी जेवण वाढायला घेतलं, मम्मी आणि मी. आणि इथे सगळ्यांना वाढत होतो आम्ही जेवण. त्यांचं काहीतरी टीव्हीवरती बघणं चालू होतं आणि छान झालं होतं जेवण. म्हणजे साधं सात्विकच बनवलं होतं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, असं म्हणजे तळलेले पदार्थ वगैरे खायला नाही आवडत, म्हणजे भजी वगैरे हेवी होतं ना, म्हणून आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. ॲक्च्युली माझ्या मनात आलं होतं वडापाव किंवा असं नाही, पावभाजी वगैरे बनवायची, पण नंतर मीच म्हणाले नको आणि सिम्पलच जेवण केलं होतं. वरण भात, चपाती, फ्लॉवर वाटाणा बटाट्याची भाजी आणि सगळं मस्त सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि या तुम्ही पण सगळे जेवायला. इथे मिस्टर जेवायला बसले आहेत. इथे हर्ष मोठ्या मामासोबत मस्त खेळत आहे. मस्त त्यांचं बॉन्डिंग आहे मामा भाच्यांचं. आणि इथे लहान भाऊ बसला होता, त्याच्या शेजारी मी बसले होते आणि आम्ही जेवायला बसलो, सुरुवात केली आणि पापडच विसरलो होतो. <laughs> आणि जेवण वगैरे झाल्यानंतर इथे आम्ही घरी जायला निघालो होतो. इथे मामा सोडतच नव्हता भाच्याला, तो खालपर्यंत सोडायला आला आणि बस आम्ही घरी आलो. आणि तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.